इथून माझा प्रवास हा दुसऱ्या अपरिचित किल्ला म्हणजे कावनई किल्ल्याकडे आहे. यासाठी igatpuri बस डेपोवरून घोटीसाठी बस पकडली. घोटी बस डेपोला उतरून तुम्हाला सुमारे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर चलून पुढे SBI bank लागते. त्या SBI बँकेवरूनच कावनई किल्ल्याला जाण्यासाठी टेम्पो भेटतो.
अर्ध्या तासात मी कावनई गावात पोहोचलो. दुपारचे 3 वाजले होते, त्यामुळे आधी राहण्याची सोय शोधू लागलो. गावातील हनुमान मंदिरात राहायला परवानगी मिळाली. जेवणाची अजूनही सोय झाली नव्हती, पण गावचे सरपंच आणि एका भावासारख्या मित्र अमोल पाटील यांनी सर्व सोय करून दिली. अमोलने मला कुणाल व राहुल यांचीही ओळख करून दिली. त्यानंतर संपूर्ण गावच्या मुलांशी गप्पा गोष्टी करत रात्रीची वेळ घालवली. मुलांच्या गप्पा गोष्टीत मला समजले की त्यांचे त्यांच्या गावावर किती प्रेम आहे हे त्यांच्या बोलण्यात समजले.
त्यानंतर अमोलने मला रात्रीचा काजूला पाहण्यासाठी नेलं. पाहू शकता हे काजुले रात्रीचे किती चमचमत आहे. ते पाहून पुन्हा मंदिरात येऊन रात्रीची विश्रांती केली.
नंतर सकाळी 6 वाजता उठून किल्ल्याच्या भटकंती प्रवासाला लागलो. प्रथम गणपतीचे दर्शन घेतले. समोरील असलेल्या मारुती मंदिराचेही दर्शन घेतले. त्याच्या बाजूला महादेव मंदिर याचे दर्शन घेऊन
कावनई गावातून मंदिराच्या पुढेच उजव्या बाजूला किल्ल्यावर जाणारी वाट आहे.
पाहू शकता किल्ल्याची चढाई जेमतेम अर्धा तासाची आहे. चला तर करू किल्ल्याचा भटकंती प्रवास. थोडी चढण वर चढून आल्यावर आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी लोखंडी शिडी पाहायला मिळते. ती चढण चढून वर आल्यावर कातळात कोरलेल्या पायऱ्या आपल्याला पार कराव्या लागतात. त्यानंतर लोखंडी शिडी पार करून किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आलो. उजव्या बाजूला एक गुफा पाहायला मिळाली. ती पाहून वर आल्यावर दोन वाटा पाहायला मिळतात. आपल्याला आता डाव्याकडील वाट निवडून पाहायचं आहे किल्ल्यावर काय काय आहे ते.
वाटेतून चालत जाताना मंदिराचे पुजारीही भेटले.
पुढे चालत गेल्यावर उजव्या बाजूला एक सुंदर असं तळं लागतं. तळ्यातील मासेही पाहण्यासारखे होते. त्याच्या डाव्या बाजूला महादेव मंदिर याचे दर्शन झाले.
महादेव मंदिराच्या मागे आदिशक्ती मातेचेही मंदिर होते. तिथे दर्शन घेऊन त्याच्या बाजूला
कामाक्षी मातेचे मंदिराचे दर्शन झाले. मंदिराच्या मागे एक बुरुज होता. त्या बुरुजाचे काम चालू होते.
आणि त्याच्याच बाजूला पाण्याचे टाके आणि एका दगड कपारीत एक छोटंसं पाण्याचं टाकं पाहायला मिळालं. हे पाहून पुन्हा तलावाच्या समोरील सुंदर असा सह्याद्री पाहत थोडी विश्रांती करून दोन वाटा आहे त्या जागेवर पोहोचून उजव्या बाजूला काय आहे पाहायला मी चाललो आहे. उजव्या बाजूला मला भगव्याचे दर्शन झाले. ते दर्शन घेऊन
आणि पाहू शकता हेच कावनई गाव आणि हा सुंदर असा सह्याद्री. किल्ल्याचा भटकंती प्रवास अर्धा तासात झाला. पुन्हा प्रवेशद्वारावरून खाली उतरत असताना कातात कोरलेल्या पायऱ्यांच्या डाव्या बाजूला एक मला गुफा पाहायला मिळाली. हे पाहून मी किल्ल्याच्या खालील कावनई गावात उतरलो. गावात पोहोचल्यानंतर मित्रांनी नाश्त्यासाठी आग्रह केला. एकाकडे चहा घेतला, एकाकडे उपीट घेतले, एकाकडे पोहे खात त्यांच्याबरोबर मजामस्ती करत त्या मित्रांनी मला गाव फिरवण्यास नेले. प्रथम आम्ही कामाक्षी मातेच्या मंदिराकडे पोहोचलो. हेच ते मंदिर. इथे श्री रामाची काम इच्छा बघण्यासाठी पार्वती मातेने रूप घेतले होते. तर या मंदिराचे 4 शक्तिपीठ आहेत. यामधील पहिले शक्तिपीठ हे कांचीपुरम, दुसरे गुवाहाटी, तिसरे श्री क्षेत्र कावनई, चौथे कारजा या ठिकाणी हे शक्तिपीठे आहेत. या मंदिराचे दर्शन घेऊन अमोलने दुसऱ्या पवित्र अशा मंदिराकडे नेले. सुंदर असा सह्याद्री पाहत श्री क्षेत्र कपिलधारा या मंदिराकडे नेले. तर हे तीर्थ 11,32,000 वर्ष प्राचीन तीर्थ स्नान आहे. या तीर्थावर प्रथम कुंभ मेळावा भरत होता. आजही इथे सिंहस्थ कुंभ मेळावा होतो. या मंदिराची अधिक माहिती मी एका छोट्याशा व्हिडिओमध्येही दाखवलेली आहे.
तिथे तुम्ही पाहू शकता. मंदिरामध्ये राम, लक्ष्मण, सीतेचे दर्शन घेतले. त्यानंतर अमोलने मला एक खास भेटवस्तू दाखवली, एक जुनी घंटा, जी एका चीनी प्रवाशांनी या मंदिराला भेट दिली होती. घंटेवर कोरलेली चित्रे एखादी गूढ कथेनुसार वाटत होते. आजही अनेक जण या चित्रांचा अर्थ लावण्यासाठी प्रयत्न करतात, पण अजूनही त्याचा मागचा खरा संदेश कोणालाही समजला नाही. त्यानंतर पवित्र असे कुंड पाहून त्याच्या बाजूला असलेले हनुमंताचे दर्शन घेतले. त्यानंतर महादेवाचे दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर सुंदर असा तलाव व तलावाच्या बाजूला असलेली हनुमंताच्या मूर्तीचे दर्शन घेऊन अमोलने मला पुढच्या मंदिराच्या दर्शनाला नेले. ते म्हणजे श्री गजानन महाराज संस्थान शेगाव. या संस्थेने हे मंदिर बांधलेले होते. या मंदिरामध्ये मोबाईल रेकॉर्डिंग चालत नाही, त्यामुळे तुम्हाला बाहेरूनच मंदिराचे सुंदर दृश्य दाखवत आहे.
मंदिर खूप पाहण्यासारखं आहे मित्रांनो, कधी आला तर आवर्जून भेट द्या. त्यानंतर मंदिराचे दर्शन घेऊन तेथील महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि निघालो परतीच्या प्रवासाला. भावाने मला डायरेक्ट घोटी बस डेपोला नेले. तिथे उतरून भावांचा निरोप व धन्यवाद मानून त्यानंतर कसारा बस पकडून कसारा रेल्वे स्टेशनला उतरलो. कसारा रेल्वे स्टेशनवरून मुंबईला जाणारी बस पकडली.
मित्रांनो, माझा हा अपरिचित किल्ल्याचा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. तसेच आणखी दुर्मिळ व अनोखे किल्ले शोधण्यासाठी पुन्हा मी निघणार आहे, म्हणून चॅनेलला फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू एका नवीन प्रवासात.